माननीय बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन नाशिक रोड येथे आयोजित करण्यात आलं. याप्रसंगी भाऊसाहेब पुंजा सांगळे, राहणार सिन्नर यांची सिन्नर तालुका अध्यक्ष पदावरून बढती देऊन नाशिक जिल्हा ग्रामीण कार्याध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी संध्याताई जाधव, राज्य समन्वयक जेकब अण्णा पिल्ले, उत्तर महाराष्ट्र प्रमुख रवींद्र पाटील, नाशिक जिल्हा अध्यक्ष कैलास दातीर, सिन्नर प्रहार जनशक्ती तालुका अध्यक्ष पांडुरंग आगळे, सिन्नर प्रहार तालुका सचिव कपिल कोठुरकर, युवा नेते गणेश म्हस्के, प्रहार तक्रार निवारण समिती इत्यादी कार्यकर्ते हजर होते. वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
भाऊसाहेब पुंजाजी सांगळे, राहणार सिन्नर तालुका. पहिला मी सिन्नर तालुका प्रहार संघटनेचा तालुका अध्यक्ष होतो. त्याच्यात भरपूर मी शिबिर, दिव्यांगांसाठी शिबिर, दिव्यांगांच्या तळागाळापर्यंत पोचून जो विश्वास माझ्यावरती माननीय ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू, तसेच रामदासजी खोत महासचिव, तसेच उत्तर महाराष्ट्र प्रमुख जेकब अण्णा पिल्ले, महाराष्ट्र समन्वयक संध्याताई जाधव, या जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष रवींद्र आप्पा टिळे और आमचे जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष कैलाजी दातीर, या सर्वांनी जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे प्रहार ग्रामीण जिल्हा अध्यक्ष पदाची, त्याची जबाबदारी मी कुठेही त्याचा गैरवापर करणार नाही आणि दिव्यांगांकरता 24 तास सेवा करण्यासाठी मी सदैव तयार आहे. जय हिंद, जय प्रहार.
दिव्यांग क्रांती आंदोलन याच्या वतीने आज आम्ही माननीय उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख जेकबांना पिल्ले व तसेच आमचे बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानुसार आज आम्ही सिन्नर तालुक्यातील जे आमचे तालुका अध्यक्ष होते भाऊसाहेब सांगळे, आज यांच्या आम्ही नाशिक जिल्हा ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती, कार्य अध्यक्ष नियुक्ती करण्यात आलेली आहे. आमचं 9 तारखेचं आंदोलन आम्हाला सक्सेस करण्यासाठी आज तळागाळात ते जाऊन मोठा प्रचार करणार आहे आणि आमच्या दिव्यांग बांधवांना माहिती देऊन झुंजार नेतृत्व उभं करणार आहे. या माध्यमातून आज आम्ही बच्चूभाऊंच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्यांची ग्रामीण कार्याध्यक्ष म्हणून नाशिक जिल्ह्याच्या वतीने नियुक्ती केलेली आहे आणि त्यांना आम्ही भाऊसाहेब सांगळे यांना प्रहार दिव्यांग क्रांतीच्या वतीने भरभरून शुभेच्छा देत आहोत आणि त्यांच्या पुढच्या कार्याला या शुभेच्छा आमच्या देत.
मी प्रहार जनशक्ती पक्ष सिन्नर तालुका अध्यक्ष कैलास दाते. आमच्या सिन्नरचे दिव्यांग संघटनेचे तालुका अध्यक्ष भाऊसाहेब सांगळे यांची कामाची पावती म्हणून त्यांच्या जिल्ह्यातील धन्यवाद पाहता त्यांनी अनेक दिव्यांगासाठी केलेले मदत, त्यांनी घेतलेले शिबिर, या कामाची पावती म्हणून आमच्या संध्याताई जाधव व जोगाबांना पिल्ले व टिळे आप्पा यांनी त्यांची नाशिक जिल्ह्याच्या कार्याध्यक्षपदी त्यांची निवड केली आहे. त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय प्रहार.